विश्वस्त काय म्हणाले, जाणून घेऊया.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आंबिस्ता आश्रमशाळेमध्ये दोन मुलांनी जी आत्महत्या केली आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि याची योग्य ती दखल प्रशासनाने घेतलेली आहे. त्यांना ताबडतोब पोलिसांना पाचारण करून सर्वांसमक्ष व्हिडिओ चित्रित करून त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंटसाठी पुढे हलवलं वाडा रुग्णालयात, परंतु दुर्दैवाने तोपर्यंत त्यांचा जीव गेलेला होता. परंतु या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे दोषी असतील त्यांच्यावर स्ट्रिक्टली कारवाई झालीच पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि मला वाटतं इथे प्रोजेक्ट ऑफिसर मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा या घटनेची सिरियसली दखल घेतलेली आहे आणि पोलीस त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. या घटनेची ते सिरियसली चौकशी करून त्यानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि ताबडतोब या घटनेचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू झालेली आहे. परंतु निश्चितच या अनुषंगाने विद्यार्थी, त्यांचं वसतिगृह ह्या बाबतीत एक निश्चित एक धोरण आखणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना भविष्यात होणार नाही.
आताच पालकांनी जे सांगितलं का जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही रस्त्यावर.